आज आपण अभिनेत्री Sharmishtha Raut हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. गेली 17-18 वर्ष manoranjan सृष्टीत सक्रिय असणाऱ्या शर्मिष्ठा राऊतने अभिनयाबरोबर निर्मिती क्षेत्रात आपला ठसा उमटवलेला आहे. पण इथवरचा तिचा प्रवास कसा होता? निर्माती असली तरी तिचं नेमकं काय काम असतं? किती तडजोड करावी लागते? चला तर जाणून घेऊया. सध्या मनोरंजनासाठी अनेक माध्यमं उपलब्ध झाली आहेत. नाटक, चित्रपट, मालिका ही आधीची माध्यमं तर आहेत, पण त्याचबरोबर भर पडली ती वेबसिरीजची. वेबसिरीज हे माध्यम सध्याचं आघाडीचं माध्यम म्हणायला काही हरकत नाही. पण त्याच पाठोपाठ प्रेक्षकांना अधिक खिळवून ठेवणारं माध्यम म्हणजे मालिका. दररोजच्या दगदगीच्या जीवनात थोडासा विरंगुळा म्हणून एखादी मालिका पाहिली जाते. त्यामुळे प्रेक्षक व मालिकांमध्ये एक अतूट नातं निर्माण झालं आहे. कितीही जुनी मालिका असो किंवा नवीन मालिका, प्रेक्षक ते आवर्जून पाहतात. जरी निश्चित केलेल्या वेळेत आवडती मालिका बघता आली नाही तरी आता वाहिन्यांच्या ॲपवर प्रवास करतानाही मालिका पाहिली जाते. मालिकांमधील कलाकारांविषयी प्रत्येकालाच माहिती असतं, ते काय काम करतात, ते कसं काम करतात, भूमिकेसाठी ते कसा अभ्यास करतात. पण मालिकेच्या पडद्यामागे कसं काम केलं जातं, किती मेहनत असते, कलाकारांप्रमाणे त्यांचं देखील काम कसं असतं, या निमित्ताने आज आपण अभिनेत्री निर्माती Sharmishtha Raut हिच्याशी संवाद साधलेला आहे. जुळून येती रेशीमगाठीमधील प्रेमळ पण पटकन चिडणारी अर्चना, उंच माझा झोकामधील ताई काकू, सारं काही तिच्यासाठीमधली संध्या, तसंच बिग बॉसमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री मिळवणारी आणि फू बाई फूमध्ये विनोदी भूमिका साकारणारी Sharmishtha Raut हे नाव टीव्ही प्रेक्षकांच्या मनामनात पोहोचलेलं आहे. अभिनयाच्या माध्यमातून विविध भूमिकांना न्याय देणारी शर्मिष्ठा आता निर्मितीच्या क्षेत्रात उतरलेली आहे. पडद्यावर प्रेक्षकांची मनं जिंकणारी शर्मिष्ठा आता पडद्यामागची भूमिका साकारताना दिसते. तिची पहिली निर्मिती असलेला TULA SHIKVIN CHANGLACH DHADA ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. अशातच तिची दुसरी नवी मालिका नवरी मिळे हिटलरला प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. पण तिला निर्मिती का व्हावंसं वाटलं, काय आव्हानं आहेत, या क्षेत्राची काय कामं असतात, हे जाणून घेण्यासाठी शर्मिष्ठाशी केलेली बातचीत. शर्मिष्ठा, निर्मिती म्हणजे काय? या क्षेत्राच्या सुरुवातीला एखाद्या मालिकेची निर्मिती का केली जाते? यावर शर्मिष्ठा बोलते, निर्मिती क्षेत्र काय याचं उत्तर मला शब्दशः अजून माहीत नाही. मात्र माझ्या मते एखादी कला, एखादं उत्पादन किंवा कल्पना जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करता तेव्हा एखाद्या गोष्टीची निर्मिती होत असते. कधीकधी निर्मिती गरजेनुसार सुद्धा होत असते. आता आपल्याला मनोरंजनाची गरज आहे म्हणून मालिका, चित्रपटांची, नाटकांची निर्मिती करत असतो. पण अजूनही मी सांगू शकत नाही निर्मिती म्हणजे नक्की काय, कारण मीही त्या शाळेत अजून शिकत आहे.
पहिल्यांदाच मालिकेची निर्मिती करण्याबाबतीत तर माझं कलाविश्वातील विशेष प्रेम. नाटक, चित्रपट आणि मालिका हे तीन माध्यम आहेत. यापैकी दोन माझी लाडकी माध्यम आहेत, ते म्हणजे नाटक व मालिका. आतापर्यंत जवळजवळ मी 17 ते 18 वर्ष मालिका विश्वात काम करते. त्यामुळे मालिका क्षेत्रातली जी गणितं आहेत ती हळूहळू मला कळू लागली आहेत. पण अजूनही मी म्हणेन की ती मला पूर्णपणे समजलेली नाहीत. मला सगळं कळतंय हे मी अजिबात कोणत्याही बाबतीत म्हणणार नाही, ना अभिनयाच्या बाबतीत ना निर्मितीच्या बाबतीत. मी अजूनही शिकत आहे, कारण विद्यार्थी दशा ही खूप चांगली असते. मला येतंय, मला जमलं असं म्हटल्यावर सगळं तिथे थांबून जातं. म्हणून मालिका विश्व हे माझं दुसरं प्रेम असल्यामुळे मला असं वाटलं पहिल्यांदा एखादी मालिका करावी. दुसरं बघायला गेलं तर मालिकेत थोडी जोखीम कमी आहे. तुमचे एपिसोड्स बनतात, त्याचे पैसे चॅनल्स तुम्हाला देतं. हे तुम्ही कशा पद्धतीने बसवू शकता यात तुमचं कसं बसतं. चित्रपटाच्या निर्मितीत देखील तसंच आहे. तुमचं एक बजेट ठरतं आणि मग त्या बजेटमध्ये तुम्ही कसं बसवता यात तुमचं कसं आहे. पण चित्रपट बघायला प्रेक्षक येतील की नाही, तो चित्रपट चालेल की नाही, जितके पैसे त्यात गुंतवले आहेत त्याची रिकव्हरी कशी होईल, अनेक मार्ग आहेत. पण अजून शाश्वती पाहिजे तशी मिळत नाही. किमान तोटा जरी झाला तरी तो कमी होईल, नफा झाला तर तो होईलच, अशा दोन्ही अटी इथे खुल्या आहेत. त्यामुळे निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवण्यासाठी मालिका माध्यम निवडलं. मालिका निर्मात्यांचं नेमकं काय काम असतं? पैसे गुंतवण्यापलीकडचं काम. खूप काम असतं. ही मुलाखत अपुरी पडेल तेवढं काम असतं. कलाकारांची 12 तासांची शिफ्ट असते. आज मी अभिनेत्रीच्या भूमिकेत आहेच, पण मी निर्माती म्हणूनही उभी राहिली आहे. निर्मात्याला 24 तास काम करावं लागतं, कारण त्याला चॅनलसुद्धा सांभाळायचं असतं, तिकडच्या लोकांनासुद्धा सांभाळायचं असतं, तांत्रिक बाजू देखील बघायची असते. पोस्ट प्रोडक्शन नावाचा एक भाग असतो. शूटिंग झाल्यानंतर एपिसोड एडिटला जातो, मग तो म्युझिकला जातो. हे फार ढोबळ मनाने सांगितलं जातं आहे. त्याच्याही आतमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. कलर कलेक्शन केलं जातं, असे अनेक विधी केले जातात. त्यानंतर ते सॅटेलाईट डिजिटलच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतं. पण सॅटेलाईट डिजिटलपर्यंत पोहोचवण्याचं काम असतं. त्यात मिक्स अनमिक्स हे सगळं टेक्निकल शब्द वापरते. जे या क्षेत्रात आहेत त्यांना ते कळेल. सतत सगळं चालू असतं. पदोपदी खूप आव्हानं असतात. शिवाय प्री शूट जरी म्हटलं तरी आपल्याला बजेट असतंच. त्या बजेटमध्ये आपण कथेला साजेसं कोणतं लोकेशन आणू शकतो. त्यानंतरच्या दिवसाचा खर्च, युनिटमध्ये 50-60 लोकं असतात. त्या 50-60 लोकांना जवळपास 100 समस्या असतात. काहीही समस्या असू शकतात, त्यांच्या कौटुंबिक समस्या. कारण ते जर माझं कुटुंब आहे, मी जास्त त्यांच्याबरोबर राहते, तर मला त्यांचे प्रश्न सोडवणं गरजेचं असतं. जे मी माझ्या टीमबरोबर करते. मला जितकं जमेल तितकी मदत करण्याचा प्रयत्न करते. त्यांच्या वैयक्तिक समस्या, त्यांचे मूड, त्यांच्यानंतर होणारी त्यांची चिडचिड, हे सगळं सहन करावं लागतं आणि कॅप्टन ऑफ the ship म्हणून सगळं सांभाळावं लागतं.
माझ्या खालोखाल असतो तो प्रोजेक्ट हेड, जो माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्या बरोबरीने काम करत असतो. या सगळ्या गोष्टी असतात. आपण म्हणतो नुसती पैशांची गुंतवणूक केली म्हणजे झालं, असं नाही. दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे कमावलेले पैसे असतील तरी त्याची गुंतवणूक करणं धोक्याचं असतं. मी निर्माती झाले तर माझ्याकडे अचानक पैसे आले का? तर नाही, माझ्याकडे अचानक पैसे वगैरे आलेले नाहीत. आम्ही बँकांमधून कर्ज घेतलं आहे, फायनान्सरकडून कर्ज घेतलं आहे, जे आम्हाला व्याजदरावर परत करायचं आहे आणि ते लाखांमध्ये नसतं, कोटींमध्ये असतं. कारण जर एखादं जहाज चालवायचं आहे तर त्याला एवढा पैसा नक्की लागतो. मग ते पैसे कुठे थांबवायचे, किती गुंतवायचे, परतफेड करायची तेवढी ऐपत आहे का, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. त्यात पैसे उचलताना कधीकधी घर गहाण ठेवावं लागतं, तुमची संपत्ती गहाण ठेवावी लागते, कारण बँकेचे व्याजदर फायनान्सरपेक्षा कमी असतात. अशा अनेक गोष्टी आहेत. ज्यांच्याकडे पहिल्यापासून पैसे आहेत ते यात गुंतवणूक करत आहेत, तरीही त्यांना या सगळ्या गोष्टींचा विचार करावाच लागतो. गुंतवलेले पैसे एकदा गेले की गेले. मला काही अचानक लॉटरी लागली नाही. मी आत्ताही काम करते. त्याच्यासाठी फायनान्सरकडून पैसे घेतले आहेत, घरावर थोडं कर्ज घेतलं आहे, केवळ याच्यासाठी की एक चांगलं प्रोजेक्ट देता यावं. मला निर्माती म्हणून काही गोष्टी करायच्या आहेत. माझा स्वतःवर विश्वास आहे की मी काहीतरी चांगलं डिलिव्हर करू शकते. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात पायरीवर चढायचे असेल तर धोका स्वीकारायला हवाच. स्वतःवर विश्वास ठेवून तो धोका स्वीकारायचा. मी म्हणेन की माझ्याबरोबर मानसिकदृष्ट्या धोका शेअर करायला माझे पती तेजस देसाई आहेत. आम्ही दोघांनी मिळून एकमेकांचं स्वप्न पूर्ण केलं. त्यांचं स्वप्न होतं व्यवसाय करायचं, पण कोणता करू हे त्याला कळत नव्हतं. माझं ठरलेलं होतं कोणता व्यवसाय करायचं. जेव्हा आम्ही भेटलो आणि ठरवलं तेव्हा मी म्हटलं, मी तुझं स्वप्न 100% पूर्ण करू शकते, आपण हे करूया. मग ठरवलं, खूप साऱ्या फायनान्सरला भेटलो, त्यांच्याकडून व्याजावर पैसे घेतले आणि आता सगळं सुरळीत चालू आहे. कलाकारांप्रमाणे मालिकेची निर्माते देखील दररोज काम करतात का? हो, कलाकारांपेक्षा जास्त काम असतं आम्हाला. मी दोन्ही आयुष्य जगते. कलाकारांचं आयुष्य वेगळं असतं. 12-13 तास कधी डे नाईटप्रमाणे शूट करावं लागतं. मी कायम म्हणते की जर निर्माता जगला तर मी जगणार आहे, तो बुडाला तर मी बुडणार आहे. त्यामुळे मला त्याला मदत करणं फार गरजेचं असतं आणि ती मदत करता करता बरेचदा असं होतं की आपल्याकडे पटकथा नाही आहे, एपिसोड लवकर संपला आहे, अजून भरून काढायचा आहे, किंवा महा एपिसोड आला आहे, जास्त शूट करायचं आहे, किंवा कोणत्या दुसऱ्या कलाकारा ॲडजस्टमेंट करायची म्हणून आपल्याला रात्री शूट करावं लागतं. असं बऱ्याच गोष्टी आहेत. एवढं करूनसुद्धा कधी कधी काय असतं, मानधनाची अपेक्षा असते ती कधी मिळते कधी मिळत नाही. त्यात आपल्याला घर चालवायचं असतं. मी असं म्हणेन की कलाकार आणि निर्माते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, जे खरं तर एकच नाणं आहे, पण त्याच्या दोन बाजू वेगवेगळ्या आहेत आणि त्या दोन्ही बाजू खऱ्या आहेत, महत्त्वाच्या आहेत.
कलाकारांची निवड ही मानधनानुसार की अनुभवावरून केली जाते? या प्रश्नावर शर्मिष्ठा बोलते, कथेनुसार कलाकारांना घेतलं जातं. एखाद्या गोष्टीमध्ये आई, सून, मुलगा आहे. सुनेचं वैशिष्ट्य म्हणजे ती थोडी चिडकी आहे. सासू देखील चिडकी आहे किंवा वसावसा अंगावर येणारी आहे. तर अशा सासूच्या पात्रासाठी मी मृणाल कुलकर्णींना घेऊ शकत नाही. म्हणजे मला तिकडे कोणीतरी वेगळं पाहिजे. मग मला तिथे हर्षदा खानविलकरासारखी कोणीतरी पाहिजे. त्यामुळे कथानकानुसार कलाकारांची निवड केली जाते. पैसा हा मुद्दा महत्त्वाचा आहेच, पण तो नंतर येतो. आधी कथानक पाहिलं जातं. मालिकेच्या कॉन्ट्रॅक्टविषयी एका अभिनेत्रीने खंत व्यक्त केली होती. तुम्हाला जेलमध्ये पाठवणार, पण तिथे आनंदी राहायचं अशा प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट करतात, असं त्या अभिनेत्रीचं म्हणणं होतं. याविषयी शर्मिष्ठा म्हणाली, 17 ते 18 वर्षांच्या करिअरमध्ये माझ्या वाट्याला असं काहीही कधीही आलं नाही. मी तर असं बघितलं नाही आहे. त्यामुळे यावर मी भाष्य करू इच्छित नाही. तिच्या प्रवासात घडलं असेल, पण नशिबाने मला जे माझे निर्माते मिळाले, दिग्दर्शक मिळाले, ते खूप उत्तम मिळाले. मुळात मी प्रोडक्शनची आर्टिस्ट आहे असं मी स्वतःला कायम म्हणते. ओके, आता हे करायचं आहे, हे करूया. आता हे नाही करायचं, ओके, नको करूया. ही ॲडजस्टमेंट पाहिजे तुम्हाला, मी करून देते. अशा पद्धतीने मी काम करणारी व्यक्ती आहे. मुळात मला ते करायला आवडतं. हे म्हणजे हातात हात घालून काम करण्यासारखं आहे. जर प्रोडक्शनला काही अडचण असेल तर त्यांना मदत करणं गरजेचं असतं. त्यावेळेस मी तिथे उपस्थित राहील. पण मला जेव्हा अडचण येईल तेव्हा ते मला ॲडजस्ट करतील ना, हे गिव्ह अँड टेक आहे. निर्मिती क्षेत्रातील आवडणारी गोष्ट मॅनेजमेंट करणं. मला सगळ्यांना मॅनेज करायला खूप आवडतं. एखाद्या कुटुंबाप्रमाणे त्यांना जपणं हे मला भयानक आवडतं. आता माझ्याकडे जेवण घरगुती पद्धतीचं येतो, म्हणजे घरगुती बाई शोधतो, त्यांच्याकडून जेवण येतं. सेटवरच्या कलाकारांच्या दोन माफक अपेक्षा असतात की उत्तम जेवण असू द्या आणि शौचालय नीट असू द्या, कारण आपण कुठेही शूट करत असतो. नशिबाने मला माझ्या दोन्ही टीम अत्यंत चांगल्या मिळालेल्या आहेत. आता मी एका चित्रपटाची निर्मिती केली आहे. तिथे आम्ही 6 जण निर्माते आहोत. तिथेसुद्धा कलाकारांची टीम उत्तम होती. मी नशीबवान आहे, मला अशा कलाकारांची टीम मिळाली. अभिनय की निर्मिती, कोणतं क्षेत्र आव्हानात्मक आहे? शर्मिष्ठा सांगते, दोन्ही क्षेत्र आव्हानात्मक आहेत. नाण्यांच्या दोन बाजू आहेत, कधीही त्या एकमेकांना भेटत नाहीत, पण त्या नाण्याला किंमत असते. जर नाण्यावर छापा असेल तर त्याच्या दुसऱ्या बाजूला काटा नसेल तर ते बाजारात नाणं चालणार नाही. त्यामुळे नाण्यावर छापा काटा असणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच अभिनय व निर्मिती क्षेत्र या दोन्ही गोष्टी प्रचंड महत्त्वाच्या आहेत. मालिकेची निर्मिती की चित्रपटाची निर्मिती, काय आवडतं? दोन्हीकडे मला मजा आली. एक पूर्ण वेळ काम चालणार आहे, कारण मालिका ही बरीच वर्ष चालते, तिथे सतत काम करायचं असतं. हे काम करता करता रुटीन सेट होऊन जातं. चित्रपटाचं वेगळं असतं. चित्रपटाचं शूट एका महिन्याचं असतं, त्यामुळे बजेट आटोक्यात ठेवून ते करायचं असतं. चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला नाही की तो चित्रपट वायाला जातो. मग अशा परिस्थितीत रिकव्हर कुठून करणार? चॅनलला चित्रपट विकल्यानंतर त्याच्यातून पैसे मिळतात.
पण ज्या गोष्टीसाठी आपण चित्रपट बनवलेला असतो तो आता जबरदस्त चालला पाहिजे, लोकांनी कौतुक केलं पाहिजे, ते होत नाही. चित्रपटाचं गणित फार वेगळं असतं. निर्मिती क्षेत्रात पाऊल ठेवण्यापूर्वी या गोष्टी ध्यानात ठेवा. निर्मिती क्षेत्रात येण्यासाठी पैसा हा महत्त्वाचा असतोच, पण त्या पलीकडे संयम ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असते. शिवाय चिकाटी, जिभेवर साखर, डोक्यावर बर्फाची लादी या सगळ्या गोष्टींची गरज असते. दरम्यान शर्मिष्ठा राऊतची निर्मिती असलेला नाच गं घुमा हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. शर्मिष्ठा राऊतला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.